ज्या दिवशी डाळीची आमटी करतो त्या दिवशी असा बटाट्याचा किंवा केळ्याचा काप करतो. आज मी करतोय बटाटे आणि केळ्याची मिक्स कापा. 2 बटाटे एक केळा घेतलंय, तासलंय, त्याची अशी कापा काढलंय, ती पाण्यात टाकलंय म्हणजे रापेणत नाही. नंतर त्याका मीठ, हळद आणि लाल तिखट. साधा सोप्या पण चवीचा आणि लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारा म्हणजे बटाट्याचा काप. केळ्याची कापा थोड्यांक आवडतात, आमका भरपूर आवडतात. आणि आमचो घरगुती घड म्हणान मी ही केलंय हो. एक परड्यात घड होतो, त्याची सगळ्यांक वाटून थोडी आमका ठेवली शिल्लक, शेजाऱ्या पाजाऱ्यांका वाटून झाली, ती म्हटला करूया. आणि तांदळाचा पीठ आणि रवो लावून अशी चुरचुरीत तळून घ्यायची आणि गरमागरम खायची, एकदम भारी लागतं. आणि 2 घास जास्त जातात तो. बटाटीचे कापा की नाही मुलांकापासून मोठ्याक सगळ्यांक 2 कापा दिलास की चपाती पण खातात, कटकट होणार नाही. ज्या दिवशी मासे नसतात तेव्हा असा काहीतरी तळून द्यायचा लागता. आणि बटाट्याची कापा वर्षाच्या 12 महिने दिलास तरी ती आवडीन खातात. अशी कापा करा, चुरचुरीत तळा, खावा, आवडतली. आणि आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.